हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, आज आहे रविवार आणि रविवार आणि आज आहे ना विरा तर मैत्रिणींनो, आज आहे रविवार, तर आज आरवचं Annual Function आहे, तर आम्ही तिकडेच चाललो आहे. तर आरव कसा परफॉर्म करतो ॲन्युअल फंक्शनमध्ये ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल, तर कंटिन्यू राहा व्हिडिओला. तर आम्ही चाललो आहे आता आरवच्या ॲन्युअल फंक्शनला. आरव, विराज, दादा आणि मी. तर आता निघालो आहे आम्ही ऑटोने आणि आता थोड्याच वेळात पोहोचू हॉलला.
येत आहे ना? आता पुढच्या वर्षी तुझं पण स्कूलचं डान्सच आहे. तिघं होतो ना. आरू दादा आला होता. आपण घ्यायला आलो होतो ना, पप्पा, तू आणि मी. आरू दादा.
तर पोहोचलो होतो आम्ही हॉलला आणि मग आरवला ड्रॉप केलं त्याच्या टीचरजवळ. तर सगळे मुलं, सगळे स्टुडंट्स आलेले होते आणि खूप छान छान कॉस्ट्यूममध्ये ते रेडी झालेले होते आणि एवढे क्यूट दिसत होते ना. तर मला हे सगळं त्यांचं प्रिपरेशन बघून आहे ना, विरांशची नेक्स्ट इयर विरांश कसा परफॉर्म करेल याची उत्सुकता होती, भरपूर सारी एक्साइटमेंट होती आणि खूप साऱ्या टीचर्स सगळ्यांना व्यवस्थित असं रेडी करून सगळ्यांना प्रोग्रामसाठी, परफॉर्मन्ससाठी एकदम प्रिपेअर ठेवत होत्या. आणि भरपूर असं टीचर्सचे सुद्धा पेशन्स लागतात आणि टीचर्सचे सुद्धा फार डेडिकेशन असतं या सगळ्यांमागे. तर खूप छान प्रोग्राम झाले आणि तुम्ही पुढे बघालच व्हिडिओमध्ये. आणि बाहेर निघाल्यानंतर एवढी गर्दी होती पॅरेंट्सची, पूर्ण हॉल एकदम भरलेला होता सगळ्यांनी आणि एवढी मोठी लाईन होती ना आणि ऊनसुद्धा होतं, तर भरपूर अशी लाईनमध्ये उभं राहावं लागलं नंबरला आणि मग ते प्रत्येकाला सोडत होते. तर एका स्टुडंटला दोन पॅरेंट्स, म्हणजे एका स्टुडंटला दोन पॅरेंट्स अलाउड असतात, असे 5 मिळते त्यांच्या इथे, कारण हॉलची कॅपॅसिटीनुसार तिथे त्यांनी ते एवढ्या गाईडलाईन्स ठेवलेल्या आहेत सगळ्या आणि फक्त दोनच पर्सन एका पासवर एंटर करू शकता हॉलमध्ये. आणि बघा, हा हॉल होता आरवचा प्रोग्रामचा, गुरुदक्षिणा ऑडिटोरियम, आणि खूप छान मस्त प्रोग्राम झाला आहे आरवचा. तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत. त्याची स्किट होती, ड्रामा परफॉर्मन्स होता तेनाली रामाचा, तर खूप छान परफॉर्म केला आणि भरपूर सारे छोटे छोटे मुलंसुद्धा इतका छान डान्स केला ना, अगदी बघत राहावं असं वाटलं. ह्या हॉलमध्ये आरवचा परफॉर्मन्स होता, तर गुरुदक्षिणा ऑडिटोरियम म्हणून हॉल आहे आणि तिथेच आरवचा प्रोग्राम होता. तर खूप छान हॉल आहे आणि सगळ्याच गोष्टी व्यवस्थित अशा मॅनेज केलेल्या होत्या. तर भरपूर साऱ्या पॅरेंट्सची गर्दी होती आणि आता सगळे एक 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 करून सोडत होते, म्हणून मागच्या रोज आहे ना रिकाम्या होत्या आणि आता थोड्याच वेळात प्रोग्रामला सुरुवात होईल. तर सगळे साऊंडदादा वगैरे सगळे बसलेले होते आणि सगळा प्रोग्राम आता सेट केलेला होता त्यांनी. तर बघा, इथे विरांश पण बसलेला आहे दादांजवळ. तर त्याचे पप्पा नव्हते आले, कारण आमच्या नानांना बरं नव्हतं म्हणून ते गेले होते पातोंड्याला त्यांना घ्यायला, तर त्याच्यामुळे मग ते काय येऊ शकले नाही.
Sundar sir.
Please rise for the prayer, audience, with the words Kripa Karo Maharaj Ganpati.
तिथे ठेवू देऊ का मी?
जागते रहो, जागते रहो. अरे, आपल्या विजयनगरीमध्ये चोरांचा खूप सुळसुळाट वाढला आहे. आपल्याला कडेकोट बंदोबस्त ठेवायलाच लागणार आहे.
हो, आपल्या नगरात अशाच चोऱ्या व्हायला लागल्या तर आपल्या नगरीचे काही खरे नाही.
वीरू वीरू वीरू,
जा.
वीरू दादा येणार आहे.
दमलो रे बाबा चोरी करून. आज तर आपल्याला खूपच ऐवज सापडला आहे. आपण सर्व आता हे वाटून घेऊया.
पण सर्वांना समान वाटण्या आल्याच पाहिजे.
सर्वांनी सोबतच चोरी केली आहे. चोरी झाली, माझ्या घरी चोरी झाली. हे देवा, माझ्या घरी चोरी झाली.
अहो, माझ्याही घरी चोरी झाली. आता मी काय करू? माझ्या आयुष्यभराची पुंजी.
ते अगदी बरोबर आहे. आपल्यालाच यावर काहीतरी तोडगा काढावा लागणार आहे.
सरकार.
हे सगळं राजाच्या कानावर घालायलाच हवं.
हो हो, चला चला. विजय असो.
एक नंबर, एक नंबर.
इकडे बघ.
काय हाल अहवाल आहे आमच्या नगरीचे? माझ्या कानावर हे काय येत आहे?
महाराज, नक्की काय येत आहे आपल्या कानावर?
महाराज, मी एक तक्रार घेऊन आलो आहे की नगरीत खूप चोऱ्या होत आहेत. मला तर सर्वजण कुशल मंगल सांगत होते, पण चोऱ्या होत आहेत हे तर कोणी सांगितलंच नाही.
महाराजांचा विजय असो.
गावाच्या वेशीत चोरांनी प्रवेश केलाच कस काय? मला माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. कोतवाल, गावात चोरी झाली त्यावेळी तुम्ही काय करत होतात?
महाराज, सर्व पहारेकरी आणि सैनिक डोळ्यात तेल घालून पहारा देत आहेत. पूर्ण वेळ गावात गस्त पण घालत असतात. पण हे चोर कुठून येतात, कसे येतात हे कोणालाच कळत नाही.
एवढं सगळं करूनही चोर हाती कसे लागत नाही? नगरीच्या लोकांचे काय म्हणणे आहे? सर्व नगरवासियांना बोलवा.
नगरवासी दरबारात हजर हो.
बोला, तुमचे काय म्हणणे आहे? तुमची समस्या सांगा.
महाराज, सगळ्या नगरीत खूप चोऱ्या होत आहेत. त्या चोरांनी माझ्या मुलीच्या लग्नासाठी जमवलेले सगळे दागदागिने चोरून नेले. माझ्याजवळ काहीच उरले नाही. आता तुम्हीच मला मदत करा.
महाराज, मलाही लोकांची उसनवारी द्यायची होती. ती देण्यासाठी आता माझ्याकडे काहीच उरले नाही. सावकारांना देण्यासाठी मी पैसा कुठून आणू? आता तुम्हीच आम्हाला मदत करा. <laughs> महाराज,
आम्ही सगळे आपल्या शरणी आलो आहोत. तुम्हीच आता मदत करा. मंत्री, या सगळ्यांना राजकोषातून त्यांना हवी ती मदत करा.
जशी आपली आज्ञा महाराज, मी आजच सगळी सोय करतो.
खरंच आपले महाराज किती दानशूर आहेत. महाराजांचा विजय असो, महाराजांचा विजय असो. कोतवाल, काय करत आहात? अशाच चोऱ्या होत राहिल्या तर प्रजा सुरक्षित कशी राहील? आपण या राज्याचे कोतवाल आहात. आम्ही तुम्हाला या पदवीसाठी पात्र समजत होतो, पण आता वाटतंय आम्हाला या नगरीसाठी नवीन कोतवाल शोधावा लागेल.
महाराज, असे करू नका. आम्हाला शेवटची संधी द्या. माझी उपजीविका मी कशी भागवू? यावेळी मी त्या चोरांना नक्की पकडून आणतो.
तुम्हाला आम्ही 3 दिवसाचा कालावधी देत आहोत. 3 दिवसात मला चोर पकडून दाखवा.
हो महाराज, मी या 3 दिवसात त्या चोरांना तुमच्या समोर हजर करतो.
दरबार बरखास्त.
बरोबर यार, मुश्किल आहे.
कोतवाल, काय झाले? तुम्ही एवढे दुखी का दिसत आहात? डोक्याला हात लावून का बसले आहात आभाळ कोसळल्यासारखे?
तेनालीराम, आता तुम्हीच मला या परिस्थितीतून बाहेर काढू शकता. मी या चोरांना पकडण्यासाठी खूप शर्ती लावली, पण हे चोर काही हाती लागत नाही.
तुम्ही चोरांना पकडण्यासाठी आतापर्यंत काय काय केले?
नाकेबंदी केली, गुप्तहेर ठेवले, पहारेकऱ्यांनी नगरात दवंडी पिटवून जागते रहो अशा घोषणा पण केल्या, तरीही एकही चोर हाती लागला नाही. आता मला समजतच नाही की कोणता उपाय करून हे चोर सापडतील. इथले चोर इतके कसे चतुर झाले की चोरीही करता आणि कळूनही देत नाही. इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती झाली आहे आता.
चोरांना जर पकडायचे असेल तर त्यांच्याच युक्त्या वापरून त्यांना पकडावे लागेल.
तेनालीराम, तुम्ही तुमच्या चातुर्याने समस्या क्षणात सोडवता हे आम्हाला माहिती आहे. आता तुम्हीच यातून मला काहीतरी मार्ग सुचवा. चोर 2 दिवसात पकडले जातील, तुम्ही काळजी करू नका. रात्री माझ्या घराच्या बाहेर 4 पहारेकरी गुप्तपणे तैनात ठेवा. तुम्ही म्हणाल तसे. तुमचे फारच उपकार होतील माझ्यावर.
अहो, एवढी मोठी संदूक, यात एवढं काय आणलं आहे?
हो हो, सांगतो, थांब. अगं, मी आज खूप मोठी कामगिरी पूर्ण केली आहे. त्या बदल्यात महाराजांनी मला बक्षीस म्हणून सुवर्ण मोहरा भेट दिला आहे.
अरे वा, मग तर आता दिवाळीला तुम्ही मला एक छानसा दागिना करून द्याल ना?
अगं, एक काय दोन देतो, पण मी तुला या सुवर्ण मोहरांपासून दागिने बनवून देणार आहे हे कोणाला बोलू नकोस.
अहो, तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का? मी कशाला सांगेल कोणाला? अहो, पण मला आधी ही संदूक उघडून तर दाखवा.
वेळ आल्यावर मी तुला ती संदूक उघडून दाखवणारच आहे. चल, जेवायला वाढ.
काय ग शारदा, आज तर खूप खुश दिसत आहेस. काय रहस्य आहे या आनंदाचं?
नाही ग, असं काही नाही. अगं, तुझा चेहरा आज एवढा खुल्ला आहे, काहीतरी गुपित आहे.
हो ना, सांग ना शारदा, काय झालं?
मी तुम्हाला सांगते, पण कोणाला सांगू नका हा.
अगं, आम्ही कोणाला सांगणार? अगं, माझ्या यजमानांना काल खूप सुवर्ण मोहरा मिळाल्या आणि ते आता मला त्यातून छान दागिने करून देणार आहेत.
अरे वा, तुझी तर मज्जाच आहे बाई.
अगं, पण सांगू नका हा तुम्ही कोणाला.
नाही ग, नाही सांगणार कोणाला.
चला, मला खूप काम आहे, मी येते.
अरे, तुम्ही गावातल्या बायकांच्या गप्पा ऐकल्या का?
हो, मी ऐकल्या. सर्व गावातल्या बायका बोलत होत्या की तेनाली रामाच्या घरी खूप मालमत्ता आहे.
हो ना, आणि म्हणत होत्या कोणाला बोलू नका. <laughs> चला तर आजचा दरोडा तेनालीरामाच्या घरी.
तेनाली रामाच्या घरी. अरे, आपण आधी लपून त्यांच्या घरावर नजर ठेवूयात, मगच पुढचं पाऊल उचलूयात. मी ऐकले आहे की तेनालीराम खूप चतुर आहे.
एक काम करूयात, मदन आणि बबन, तुम्ही तेनालीरामाच्या शेतात लपून त्याच्यावर लक्ष ठेवा आणि मी आणि भोलाराम त्याच्या घरावर लक्ष देतो.
हो, असंच करू. आपल्याला चोरी करणे सोपे होईल.
काय म्हणताय?
अगं शारदा, गावात चोरीच्या खूप घटना होत आहे. आपण आपल्या दागिन्यांची संदूक विहिरीत टाकून देऊ.
हो चालेल, विहिरीत कोणीही संदूक काढायला जाणार नाही. केवढी जड आहे ही संदूक.
हो, खूप जड आहे, पण तू जोरात बोलू नकोस, कोणी ऐकेल. चला, आता चिंता मिटली. आता आपली संपत्ती सुरक्षित आहे.
चला, आत जाऊन शांत झोपूयात आता.
अरे, या तेनालीरामाच्या चातुर्याचं तर खूपच कौतुक ऐकलं होतं, पण हा तर एकदम मूर्ख आहे. स्वतःहूनच आपलं काम सोपं करून दिलं.
आपण विहिरीतून संदूक बाहेर कशी काढणार? विहिरीला पाणी खूप आहे, संदूक कशी काढणार?
अरे चिंता कशाला, ही बघ कळशी आणि दोरी. पटापट मी पाणी काढतो, तुम्ही ते पाणी तिकडे मागे फेका.
अरे, ती बघ संदूक दिसते, काढा पटकन तिला. अरे, ही संदूक खूपच जास्त जड आहे. हो ना, केवढ्या मुश्किलीने निघाली, पण एकदाची आली हाती. आपली मोहीम फत्ते झाली. अरे, बोलत बसू नका, ती संदूक उघडून तर बघा त्यात काय आहे ते. चला चला, आपण संदूक उघडून बघूया. अरे, यात तर दागदागिने नाही आहेत, यात तर सर्व दगडच भरलेले आहेत. अरे, आपण त्या तेनाली रामाला मूर्ख म्हणत होतो, पण त्याने तर आपल्यालाच मूर्खात काढले. खरंच आपल्या कर्माचे फळ आपल्यालाच मिळाली.
आहात त्याच ठिकाणी सर्वांनी थांबा, तुम्हाला पकडण्यात आले आहे. शिपाई, यांना पकडा आणि दरबारात घेऊन चला.
तुमचे आभार मानावे तेवढे थोडेच आहे. बरेच दिवस झाले शेताला पाणी दिले नव्हते, तुमच्यामुळे शेताला पाणी मिळाले. कोतवाल, दिले बघा तुम्हाला चोर सापडून, आता तर खुश आहात ना?
तेनालीराम, दिलेला शब्द तुम्ही खरा केला. खरंच मानले तुमच्या बुद्धी व चातुर्याला. आपण खरंच खूप मोठे काम केले आहे.
कोतवाल, नेहमी शक्तीपेक्षा युक्तीने कार्य लवकर साध्य होत असते.
अगदी बरोबर बोललात. मला हे कधी सुचलंच नाही. आज तुमच्यामुळे मला माझी मान राजासमोर खाली घालावी लागणार नाही.
चला, आपण या चोरांचा न्यायनिवाडा राजासमोर करू.
काय हो, तुम्ही मला दागिन्यांचं वचन दिलं होतं, पण यात तर दगडच आहे.
मी माझं वचन मोडणार नाही. थोडं थांब, वेळ आली की तुला सगळं समजेल. तुला तुझे दागिने नक्की मिळतील.
मी वेळेवर पूर्ण केले आहे.
शब्बाश कोतवाल, तुम्ही खरंच वेळेवर काम पूर्ण केले.
याचे सर्व श्रेय जाते ते तेनालीरामाला.
ते कसे?
नेहमीप्रमाणे त्यांनी युक्तीचा उपयोग करून या समस्येचा शोध लावला.
सर्व दूर नगरीमध्ये तुझ्या चातुर्याची ख्याती पसरलेली आहे. असा पंडित माझ्या दरबारात आहे याचा मला अभिमान आहे. शिपाई, तबकातल्या सुवर्ण मोहरा आमच्या समोर हजर करा.
शारदा, तू दागिने म्हणत होतीस ना, हा घे सोन्याचा हार.
अरे तेनाली, हा सोन्याचा हार तर आम्ही तुम्हाला दिला होता.
महाराज, याचे अर्धे श्रेय शारदालाही जाते, कारण चोर पकडण्यासाठी तिनेही खूप मदत केली आहे.
या चोरांना योग्य ती शिक्षा द्यायला हवी, जेणेकरून आपल्या नगरीसाठी ते उपयोगी पडतील.
यांनी माझ्या शेताला दागिन्यांच्या हव्यासापोटी पाणी दिले आणि चोरही सापडले. अशी युक्ती करून मी एका दगडात दोन पक्षी मारले.
शब्बास तेनालीराम, खरंच तुम्ही माझ्या दरबारात चतुर पंडित म्हणून शोभता. ठीक आहे, तर मग आपल्या नगरीत जेवढे शेतकरी आहेत त्यांच्या शेताला आजपासून पाणी देण्याची शिक्षा यांना फरमाविण्यात येत आहे.
तेनालीरामाचा विजय असो, महाराजांचा विजय असो.
समस्या विकट रामा प्रकट, समस्या विकट रामा प्रकट.
पंडित रामाकृष्ण आप? समस्या विकट, रामा प्रकट. सत्य वचन, समस्या विकट, रामा प्रकट.
हा काय आरव रेड तिकडे पळाला. ते बघ, ते डोरेमॉन डान्स करतो.
We hope Lord Vinayak, उसके पास एक गन है, वो चल भी सकता है और वो बहुत कूल है. मुझे दो ना एक रोबोट डोरेमोन. डोरेमोन, मुझे रोबोट चाहिए.
हाँ नोबिता, तुम्हारे पास ऑलरेडी ऐसा एक रोबोट है.
कौन?
मैं.
तुम बड़े हो?
हाँ.
तुम चल सकते हो?
हाँ.
तुम्हारे पास गन है?
हाँ.
नहीं डोरेमोन, वो बहुत कूल था. मुझे दो ना एक रोबोट. डोरेमोन, मुझे रोबोट दो. डोरेमोन, डोरेमोन.
हाँ, छोड़ो मुझे.
कहाँ जा रहे हो? क्या हुआ?
छोड़ो मुझे, जाने दो.
Doraemon.
Hello Nobita.
Hi Shizuka.
मैं तुम्हारे लिए कुकीज लाई हूँ.
Wow, delicious.
Nobita, क्या तुमने अपना होमवर्क कंप्लीट किया?
नहीं शिजुका.
डेकिसुगी ने उसका होमवर्क जरूर कंप्लीट किया होगा. मैं जा रही हूँ डेकिसुगी के पास. Bye Nobita.
Shizuka, Doraemon.
पुण्यकथा श्री राम की, ये रामायण है, पुण्यकथा श्री राम की.